नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला आंबा कलम शंभर टक्के सक्सेस होण्यासाठी आज एक तुम्हाला सोप्या पद्धतीने उपाय सांगणार आहे की जेणे ज्या उपायाने आपला आंबा कलम कमी दिवसामध्ये आणि शंभर टक्के सक्सेस होणार, तर तो कोणता उपाय? तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे आता आंबा कलम करण्यासाठी शेवटचा महिना चालू आहे, कारण की ऑगस्ट महिन्याच्या नंतर आंबा कलम प्रामुख्याने केला जात नाही. तर तुम्हाला देखील करायचं तर या महिन्यामध्ये लवकरात लवकर आंबा कलम करून घ्या आणि तुमचा आंबा कलम शंभर टक्के सक्सेस होणार. फक्त तुम्ही हा उपाय केला पाहिजे. तर सुरुवातीला काय करायचं की आपण आंबा कलम करते वेळेस काळजीपूर्वक आंबा कलम करायचा. जी पण आपण वरची फांदी घेतो ती चांगल्या पद्धतीची फांदी घ्यायची, जिला की डोळे फुगलेले असले पाहिजेत. खुंटा देखील चांगल्या पद्धतीने घ्यायचा, काप चांगल्या पद्धतीने घ्यायचा आणि जो बी आपण जोड देतो किंवा कलमपट्टी बांधतो ती देखील चांगल्या पद्धतीने बांधायची. हे सर्व नियोजन जर तुम्ही शंभर टक्के चांगल्या पद्धतीने केलं तर तुमचा आंबा कलम हा शंभर टक्के सक्सेस होणार. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर आपण बघू शकता की आपण हा एक आंबा कलम केला आणि याच्यावरती पॉलिथिनची पिशवी बांधलेली. तर आता मेन प्रश्न आला की पिशवी का बांधायची? तर शेतकरी मित्रांनो, पिशवी बांधल्यानंतर काय होतं तर आपण बघू शकता की आतमध्ये याला पाणी सुटायला सुरुवात झाली. पाणी सुटणं म्हणजे यामध्ये वातावरण, दमट वातावरण निर्माण होते की जे वातावरण आंबा कलम जे बी डोळा असतो तो डोळा फुगण्यासाठी किंवा बाहेर निघण्यासाठी अशा वातावरणाची आवश्यकता असते. परंतु आता काय झालं की पावसाचे दिवस चालू आहेत आणि काही वेळेस काय होतं की थंडी सुटते, काही वेळेस ऊन जास्त प्रमाणात राहतं, त्यामुळे आपल्या कलमाला पोषक वातावरण मिळत नाही. त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने जर जुगाड केलं तर त्याला वातावरण हे पोषक मिळतं आणि आपला कलम देखील शंभर टक्के सक्सेस होण्याचे चान्स असतात. आपण आणखी ह्या जागेवरती आपण पंधरा कलमं बांधून ठेवलेली आहेत मोठ्या पिशवीमध्ये आणि एक पिशवीमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी हे एक उपाय केला. आता याला देखील साधारणपणे चार ते पाच दिवस झाले आणि डोळा फुगायला सुरुवात झाली. हाच उपाय आपण या झाडावरती देखील केला होता. तर आपण बघू शकता की या झाडावरती देखील उपाय करून हे झाड कशा पद्धतीने आलेलं आहे. कलम हा तुमचा शंभर टक्के सक्सेस होणार. कलम केल्यानंतर आपण काय काय काळजी घ्यायची ते तुम्हाला सांगतो की कलम चांगल्या पद्धतीने करायचा. तुम्ही कलम बांधणी फिरणी चांगली केलीत तर अशा पद्धतीने आपण पिशवी बांधायची. पिशवी बांधल्यानंतर ही पिश अशा पद्धतीने उन्हामध्ये ठेवायचं नाही. साधारणपणे कुठं ठेवायचं, ज्या बागेवर जागेवरती सावली असते, साधारणपणे आपला गायगोठा असतो, गायगोट्यामध्ये किंवा घरामध्ये देखील आपण ठेवू शकता. झाडाखाली शक्यतो ठेवू नका, कारण की पावसाच्या पाण्याने ऊन देखील लागत असते. गायगोट्यामध्ये ठेवलं तरी चालते, अशा बागेमध्ये ठेवा. आणि साधारणपणे त्याला कोंब फुटायला सुरुवात झाली की नंतर काय काळजी घ्यायची की कोंब फुटले, अशा पद्धतीने कोंब फुटतात बघा, तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने त्याला वरती जर कोंब फुटले तर पिशवी काढून घ्यायची आपण. पिशवी काढल्यानंतर देखील सावलीत ज्या जागेवरती आपण ठेवलेले त्या जागेवरतीच आपण डबल ठेवायचं, फक्त पिशवी बाजूला काढून ठेवायची. ठेवल्यानंतर साधारणपणे पंचवीस ते तीस तीस दिवसामध्ये आपल्याला अशा पद्धतीने आपलं झाड तयार होतंय. आता बरेच शेतकरी काय म्हणतील की बाबा तुम्ही सांगितलं परंतु आम्ही उन्हात ठेवलं. उन्हात ठेवल्यावरती याचा कसल्याही प्रकारचा उपयोग होत नाही, उलट जास्त प्रमाणामध्ये उष्ण दमट वातावरण जास्त प्रमाणामध्ये होतं, त्यामुळं कलम आपला वाळतो. तर अशी चूक करू नका, शक्यतो त्या जागेवरती ठेवा. साधारणपणे तीस दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पालवी फुटते आणि आपला कलम शंभर टक्के सक्सेस होणार. परंतु हा उपाय तुम्ही नक्की केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की आम्ही आपल्या प्रश्नांचं उत्तर शंभर टक्के देईल. तर धन्यवाद.